नमस्कार मैत्रिणींनो, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला दालच्यापासून परफेक्ट अशी गुळाची खीर बनवायची आहे. पहा किती मस्त झालेले आहे, किती मस्त कलर आलेला आहे. अगदी झटपट 10 मिनिटात आपल्याला परफेक्ट खीर बनवायची आहे. तर चला मग वेळ न घालवता खिरीला सुरुवात करूया. दालिया, गव्हाचा तुकडा, हेही तुम्ही ह्याही नावाने ओळखू शकता. हे अशा प्रकारचा गव्हाचा तुकडा रेडीमेड भेटतो मार्केटमध्ये. हा अर्धा किलोचा पॅकेज आहे, 40 ते 50 रुपयाला भेटतो. तुम्हाला जर केव्हा अर्जंटमध्ये गव्हाची खीर खायची असेल तर तुम्ही झटपट दालिया आणून अशा प्रकारे आता मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे तशी खीर मस्त बनवू शकता. तर वेळ न घालवता आपण आता खिरीला सुरुवात करूया. अर्धा किलो दालिया आहे, त्याला अर्धा किलोच मी केमिकलयुक्त गूळ घेतलेला आहे. केमिकलयुक्त म्हणजे ज्यात केमिकल वापरलेलं नसते तशा प्रकारचा गूळ. हा गूळ कसा ओळखायचा, तर हा गूळ रंगाने अशा प्रकारचा काळा असतो, तेव्हा समजायचं की हा केमिकलयुक्त आहे. आता ह्याला बारीक पेस्ट करून मी प्रथम घेते. अशा प्रकारचा दालिया दिसतो, तो थोडासा प्रथम अशा प्रकारे फटकून घ्यायचा. जर गव्हाची वरची साल असेल तर ते फुंकून घ्यायची. अशा प्रकारे मी पाकडून घेतलेला आहे. गूळ पूर्ण अर्धा किलो मी बारीक कट करून घेतलेला आहे चाकूच्या मदतीनं. आता एक मी पातेलं घेतलं आहे, त्या पातेल्यात हा गूळ घालायचा आहे आपल्याला. पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला लवकर वितळला जाईल. अशा प्रकारे पूर्ण मी पातेल्यात गूळ काढून घेतलेला आहे. एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि पूर्ण हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे भिजू घातला आहे, जेणेकरून पूर्ण गुळाचं पाणी होईल. आता आपण ह्या वाटेनं हे आपलं गव्हाचा तुकडा मोजून घेऊया, जेणेकरून आपल्याला पाणी टाकण्यास योग्य मेजरमेंट कळेल. एक आणि हे दुसरी भरत आहे मी, म्हणजे पाणी परफेक्ट आपल्याला टाकता येईल. पाहू शकता, एकंदर 2 वाट्या झाले आहेत, 2 वाट्या आहे. ह्या वाटीनं 2 वाटी आपली गव्हाचा हा तुकडा झालेला आहे.
त्या 2 वाट्या झाल्या आहेत. पाहू शकता, मस्त असा आपला गूळ पूर्ण एकजीव झालेला आहे, पूर्ण पाणी झालेलं आहे गुळाचं. पाहू शकता, अशा प्रकारचं मस्त असं पाणी करायचं आहे आपल्याला. गॅस सुरू केलेला आहे आणि आपण कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये आता आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. भरपूर असं साजूक तूप घेतलेलं आहे मी, 2 चमचे. पूर्ण ते वितळू द्यायचं आहे आपल्याला. त्या साजूक तुपात मी खोबऱ्याचे काट घालत आहे. ओल्या खोबऱ्याचीही तुम्ही काट घालू शकता ह्या ठिकाणी आणि इतरही ड्रायफ्रूट्स घालू शकता, काजू बदाम तेही तुम्ही घाला. आणि मस्त असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हे जास्त परतायचे नाही. खोबरे परतून झालेले आहे. ज्या वाटीनं आपण दालचा घेतला आहे, एका वाटीस 4 वाट्या ह्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. तर 2 वाट्या दालचा होतं तर आपल्याला 8 वाट्या पाणी घालायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. ॲक्युरेट आपल्याला मेजरमेंट करून घ्यायचं आहे. 5, 6, 7 आणि 8. एका वाटी 4 वाटी याप्रमाणे आपण पाणी घातलेलं आहे. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. बडशोप बारीक भाजून घेतलेली आहे आणि बारीक पेस्ट केलेली घालायची आहे आपल्याला. बडशोप विथ विलायची होती हे. अगदी चिमटभर मीठ घालायचं आहे आपल्याला. कोणताही गोडाचा पदार्थ करताना थोडंसं मीठ घालायचं. मस्त असा हा दालचा आता आपल्याला घालायचा आहे आणि आपल्याला कंप्लीट आता 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, पण लो गॅसवर आपल्याला करून घ्यायचं आहे. अगदी चिमटभर मी ऑरेंज कलर घालत आहे. मस्त असा कलर येतो खिरीला. आणि ते पूर्ण सारण आता मी हलवून घेते. आता गॅसला टोपण लावते आणि कंप्लीट आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत लो गॅसवर.
अशा प्रकारे आता 3 शिट्ट्या मी काढून घेते. मी कुकर खाली घेतलेला आहे आणि आता एक चाळणी घेतलेली आहे. हे गुळाचं पाणी आहे, ते आपल्याला ह्या चाळणीनं असं शोधून घालायचं आहे, जेणेकरून गुळात काही असेल तर खडे वगैरे ते निघून जातील. अशा प्रकारे पूर्ण गुळ आता मी ह्याच्यात घालत आहे. अर्धा किलोला अर्धा किलो मी गूळ घातलेला आहे. पाहू शकता, चाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त आपल्याला खीर लागेल. खाते वेळेस गुळातील खडा किंवा केर कचरा लागणार नाही. पाहू शकता, मी पूर्ण गूळ चाळून घेतलेला आहे. आता हे पूर्ण सारण पाहू शकता किती मस्त परफेक्ट झालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं ह्याच्यात आणखीन मी विलायची घालणार आहे, मस्त फ्लेवर येतो. विलायची पेस्ट थोडीशी घालत आहे मी आणखीन. आणि आपल्याला आणखीन थोडंसं उकळून घ्यायचं आहे. पहा किती मस्त झालेली आहे आपली खीर. गॅसवर कुकर ठेवलेला आहे. मस्त आपल्याला एकजीव होईपर्यंत पूर्ण खीर उकळू द्यायची आहे. पहा, अजिबात खीर आपली चिटकली नाही आणि किती परफेक्ट शिजली गेलेली आहे. कशी दाणेदार दिसत आहे आणि एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. पाहू शकता किती फक्त झटपट फक्त 10 मिनिटात आपली खीर तयार झालेली आहे. थोडंसं आपल्याला आता उकळून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनटं मी लो गॅसवर ठेवणार आहे, जेणेकरून गूळ पूर्ण खिरीला एकजीव होईल. पाहू शकता 2 मिनटं झालेले आहे, 2 ते 4 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली खीर एकजीव झालेली आहे. पहा कलरही किती सुंदर आलेला आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की गोडीचं प्रमाण कमी आहे तर तुम्ही आणखीन गूळ ह्याच्यात टाकून अशा प्रकारे गरम करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम होत नाही. अशा प्रकारे थोडंसं गोडीचं प्रमाण कमी असेल तर आणखीन तुम्ही गुळाचं पाणी करून टाकू शकता. मी टाकणार आहे, कारण थोडंसं जे खडे राहिले होते ते वितळले नव्हते. मस्त असे आता वितळले आहेत, गुळाचं पाणी झालेलं आहे. पहा, आता मी आणखीन 2 मिनटं ह्याला उकळी येऊ देते. अशा प्रकारे पाहू शकता की मस्त परफेक्ट आपली खीर झालेली आहे. आता मस्त अशी मी ही जशी थंड होईल तशी घट्ट होत असते. पाहू शकता, आता मी गॅस बंद करते. पाहू शकता प्लेट घेतलेले. आता मस्त अशी आपली खीर आपण ओतणार आहोत प्लेटमध्ये. पहा किती सुंदर झालेली आहे, किती परफेक्ट झालेली आहे. तुम्हाला एखाद्या मंदिराचा अनुभव येत असेल तशी परफेक्ट झालेली आहे. पहा, अतिशय योग्य मेजरमेंट आणि योग्य प्रमाण तुम्हाला दाखवलेलं आहे. पहा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींनो, प्लीज कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरात काही छोटे मोठे कार्यक्रम असतील तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करू शकता. खूप मस्त होते, खूप टेस्टेड आहे, तोंडाला अतिशय चव देणारी आहे. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. बाय.